सतिश भोसले उर्फ खोक्याला शिरूर कासार पोलीस ठाण्यामध्ये आणले आहे. आज शुक्रवार दिनांक 14 मार्च रोजी सकाळी 10 वाजण्याच्या दरम्यान त्याला पोलिसांनी शिरूर पोलीस ठाण्यामध्ये आणले आहे. वैद्यकीय चाचणी पूर्ण झाल्यानंतर खोक्याला आता कोर्टात नेले जात आहे. ही अटकेची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर पुन्हा कोर्टामध्ये त्याला हजर केले जाणार. सध्या खोक्याच्या हाताचे ठसे घेणे आणि इतर प्रक्रिया बीड पोलीस यांच्या शिरूर कासार पोलीस ठाण्यामध्ये सुरू आहे. सुरुवातीला आरोपीला पोलिसांच्याकडे हस्तांतरित करण्यात आलं होतं. प्रयागराज या ठिकाणाहून khokya उर्फ सतिश भोसले याला पोलिसांनी अटक केलं होतं. मात्र प्रयागराजवरून त्याला मुंबई आणि मुंबईवरून छत्रपती संभाजीनगर आणि बीड जिल्ह्याच्या गेवराई मार्गे त्याला आणण्यात बीड जिल्ह्याच्या हद्दीत आणलं. त्यानंतर त्याला शिरूर कासार पोलीस ठाण्यामध्ये khokya उर्फ सतिश भोसले याला आणण्यात आलं आहे. याच दरम्यान आता khokya भोसले शिरूर पोलीस स्टेशनमध्ये आणले असून यामध्ये त्याच्या अटकेची प्रक्रिया पूर्ण करण्यात येत आहे. त्यानंतर त्याचं मेडिकल करून त्याला न्यायालयामध्ये हजर केले जाणार आहे. त्यामध्ये रिमांड कस्टडीसाठी अर्ज देखील केला जाईल. तसेच khokya उर्फ सतिश भोसले हा कोणकोणत्या गुन्ह्यामध्ये त्याला PCR हवा आहे हे न्यायालयासमोर मांडले जाणार आहे. तसेच त्याच्यावर अनेक गंभीर गुन्हे देखील दाखल आहेत. वेगवेगळे गुन्हे दाखल असून अंदाजे त्याला 15 दिवसाची देखील कस्टडी मागण्याची शक्यता आहे. अशा प्रकारे khokya उर्फ सतिश भोसले याला शिरूर कासार पोलीस ठाण्यामध्ये आणले असून काही वेळातच त्याला न्यायालयामध्ये देखील हजर केले जाणार आहे.
दाखल दाखल khokya भोसले शिरूर पोलीस स्टेशन दाखल.
अरे माग आहे, अरे माग आहे ना.
सतीश उर्फ khokya भोसलेला आता शिरूर पोलीस ठाण्यात आणण्यात आलेला आहे. या ठिकाणी चित्र आपण बघू शकता, सतीश उर्फ khokya भोसलेवरती शिरूर पोलीस ठाण्यामध्ये एकूण 5 गुन्हे दाखल आहेत. 3 गुन्हे हे पोलिसांकडून दाखल करण्यात आलेले आहेत, 2 गुन्हे हे विभागाकडून दाखल करण्यात आले आहेत. विशेष म्हणजे सतीश उर्फ khokya भोसलेला शिरूर पोलीस ठाण्यात आता आणण्यात आलेला आहे. बातमी म्हणावी लागेल या ठिकाणची. 7 दिवसापासून सतीश उर्फ khokya भोसले हा फरार होता.